हॅलो, मी अपूर्वा. आज मी तुमच्यासाठी एकदम स्पेशल, चविष्ट आणि छान अशी एक रेसिपी घेऊन आली आहे, ती म्हणजे अनारसे. आपल्या इथे ना असं अनारसे म्हटलं ना दिवाळीचीच आठवण येते, पण काय तुम्ही अनारसे आता कधी पण ख करून खाऊ शकता. चला तर पाहूया यासाठी लागणारे साहित्य. इथे मी एक केळ घेतलेलं आहे, आपल्याला पिकलेलं केळ घ्यायचं आहे. त्यानंतर हे अनारशाचं पीठ आहे, मी हे आधीच बनवून ठेवलेलं होतं. तसं त्यानंतर इथे खसखस आपण वापरणार आहोत. चला तर पाहूया आता कशी बनवायची आपण. आता मी हे अनारसेचं पीठ घेतलेलं आहे, हे आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. हे पीठ आपण तांदूळ आणि गूळ मिक्स करून हे आपण पीठ तयार करून घेतलेलं आहे. हे म्हणजे तांदूळ आपल्याला फर्मेंट व्हायला ठेवावं लागतं, तेव्हा ते पीठ बनतं. त्यानंतर याच्यात थोडंसं आपण केळ टाकून घेणार आहोत. ते थोडंसं घट्ट आहे पीठ, तर त्यासाठी ते थोडंसं पातळही होईल आपल्याला, म्हणजे अनारसे बनवता येतील एवढं. आणि तुम्ही जर बायचान्स जास्त केळ टाकलं चुकूनही तर ते तुमचं पीठ खूप पातळ होऊन जाईल. तर तुम्ही थोडंसं आधी म्हणजे तुम्ही बघा आवश्यकतेनुसार केळ टाका त्याच्यामध्ये. आणि केळाने काय होतं, त्याची टेस्ट ना अजून छान येते आणि ते छान असे जाळीदार पण बनतात. त्यामुळे इथे आपलं हे पीठ आपलं मळून झाले. तुम्ही बघू शकता पहिले किती घट्ट होतं आणि आता किती पातळ झालेलं आपण केळ ॲड केल्यानंतर त्यामध्ये. हे व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे आपल्याला पीठ. आणि तुम्ही म्हणजे हे पीठ बनायला तीन तीन चार दिवस लागतातच. त्याच्यानंतर तुम्ही समजा तुम्हाला टाईम भेटला किंवा नाही भेटला तर तुम्ही हे फ्री फ्रीजमध्ये पण एक दोन आठवडे ठे ठेवून नंतर तुम्ही करू शकता त्या अनारसे. आता इथे आपलं पीठ मळून होत आलेलं आहे. एकीकडे मी तवा ठेवलेला आहे, तव्यात तेल टाका टाकून आपण ते तापायला ठेवलेलं आहे. त्यानंतर मी इथे पोळपाट घेतलेला आहे लाकडाचा, त्यावरती असे खसखस टाकून घ्यायची आपल्याला. तुमच्याकडे काही पण असेल तुम्ही पेपरही घेऊ शकता, त्याला तेल लावून थोडंसं असं त्या त्यावरती थापू शकता किंवा हातावर पण तुम्ही अनारसे बनवू शकता. इथे ते झालेलं आहे. इथे मी अनारसेचा थोडासा गोळा घेत आहे. तुम्ही छोटाही गोळा घेतला ना तरी चालेल, कारण ते फुलून आपले अनारसे मोठे होतात. ते अशा पद्धतीने आपण ते पाटावरती असं थापून घ्यायचं आहे आणि आपण ते एकाच साईडने आपण खसखस लावून घेणार आहोत त्याच्या.
तुम्ही बघू शकता मी हातावर पण ते करत आहे. आणि ते पीठ थोडंसं तुमच्या हाताला जर चिटकत असेल तर तुम्ही थोडंसं तुमच्या बोटांना आधी तेल लावून घ्या आणि त्यानंतर आपले अनारसे बनवा. इथे आपला अनारसे बनवून तयार आहे. आता आपण आपलं तेल तापलेलं आहे, आता यामध्ये आपण सोडून घेणार आहोत. आणि हे तळताना एक मात्र काळजी घ्यायची आहे, आपण भज्यासारखं वगैरे तळायचं नाही. तुम्ही जर तेल पलटायचा विचार केला तर तुमचा अनारसा तिथे तुटणार. तर हे हळूहळू त्याच्या कडांनी असं तेल टाकत जायचं आहे आणि त्यानुसार आपले अनारसे तळून घ्यायचे आहे. आणि हे आपल्याला गोल्डन ब्राऊन होईपर्यंत तळून घ्यायचे आहे आणि सारखं त्यावरती असं साईड साईडने तेल टाकायचं, तेव्हाच ते व्यवस्थित तळल्या जातं. तुम्ही बघू शकता आपला दुसरा अनारसा सुद्धा छान तळून झालेला आहे. तर गोल्डन ब्राऊन कलर आलेला आहे त्याला. अशाच पद्धतीने बाकीचे पण संपूर्ण अनारसे असेच तळून घ्यायचे आहे याच पद्धतीने. इथे आपली ही रेसिपी तयार आहे.
अशाच नवनवीन स्वादिष्ट आणि रुचकर रेसिपीज पाहण्यासाठी माझ्या Hungry Mind Recipes या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा.